मित्रांनो, सव्वा दोन वाजलेत. आजसुद्धा रात्रभर जागच आहे. रात्री साडेदहा वाजता झोपलो होतो, आता सव्वा दोन वाजलेत. तुषारपाशी उभा आहे. डोळ्यातले तुम्हाला झोप दिसत असेल माझ्या. अख्खी रात्र रात्री जागून काढी. परवाच्या दिवशीसुद्धा असे तिसरा दिवस आहे आजचा. एक दांडसुद्धा भिडलेला नाही, एक दांडसुद्धा भिडलेला नाही. तुषार लावून तीन दिवस झालेत. तुम्हाला ह्यासाठी सांगतोय, जमिनीत थोडीशी ओल आहे. हे बियाणं एकतर भंडारून जाईन, नाहीतर जे काही बियाणं आहे ते पाखरं खातील. आज आपण बघतो की ऊसाचं आंदोलन पेटलेलं आहे. शेतकऱ्याच्या नावाने बॉम्बा ठोकतो, कारखानदाराच्या नावाने बॉम्बा ठोकतो. ऊस आपण कारखानदारासाठी पिकवतो, त्याच्यातनं आपल्याला चार पैसे भेटतात. पण काय आपल्यासारखे शेतकरी जे की पोटाची खळगी भरण्यासाठी आपली म्हणा, समाजाची म्हणा, कारण आपण जे काय शेतकरी धान्य पिकवतो त्याच्यावर सगळं जग चालतंय म्हणतो. पण शेतकरी शेतकऱ्याला जर अशी अडवणूक करीत असलं तर दाद महागायची कोणाला? मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं. मित्रांनो, दुर्दैव असं आहे, ज्याच्या शेतात डीपी का डीपी त्याला आपण डीव म्हणतो ना, डीव काढून ठेवलेलं असते. आता तुम्ही म्हणता तुम्ही जायचं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही म्हणता किंवा डीव टाक काढायचा, तुम्ही जाऊन टाकायचा, ते सुद्धा प्रयत्न केला. तर ते म्हणले तुम्ही मेला गेलात तर आम्ही त्याला जिम्मेदार नाही. जरी इकून तिकून जरी आलात तुम्ही, दुसऱ्याला कोणाला घेऊन आलात तर आम्ही तुमच्यावर चोरीचा आरोप घालू, तुमची बदनामी करू, तुम्हाला जेलमध्ये टाकू, पेपरवर बातमी देऊ आणि तुमचं नाव खराब करू. मला सांगा ह्या वृत्तीला काय म्हणायचं? मी तर म्हणतो ह्या माणसाला, अशा माणसाला खऱ्या विचाराची गरज आहे. समाजात कसं वावरायचं, समाजात प्रतिष्ठा कशी ठेवायची आणि ही प्रतिष्ठा कायम जर ठेवायची असली तर आपल्याला विचारात, आपल्या विचारात बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याला चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये, चांगल्या संताच्या विचाराची गरज आहे, चांगल्या माणसाची गरज आहे आणि चांगल्या संगतीची गरज आहे.
आता विहिरीव चार चक्कर झाल्यात. किती? चार चक्कर झाल्यात. मला सांगा, ज्यावेळेस तळमळ असते का तळमळ, आणि ज्याला खरं दुःख कळतं ना त्यालाच ह्या गोष्टी माहितीत. मी जे बोलतोय का त्याला. आपण जे काही धान्य पिकवतो ना, ह्या धान्यावर सगळं जग चालतंय म्हणतात ना, मग कसं जग चालायचं? आपणच <laughs> दुर्दैव आहे. जाऊ दे, आता काय करतो, झोपतो मित्रांनो. कारण माहिती आहे का, हे आपण तुषार लावलेले, हे तुषारचं तोंड इकडं आता बंद करून टाकलंय, कंटाळा आलाय. तुम्हाला दिसत असेल हे टोपण बसून टाकले. आणि एक तुषार हे बाय, इथं एक तुषार आहे, इथं आपण टोपण बसत असतो. पण आज काय केलंय म्हणलं, जरी ह्याच्यात काडी कचरा असला तरी ह्या एका छडी एक छडी जास्त जोडी आपण, कारण पुढच्या ह्याच्यात अडकन काय काडी कचरा. कारण हे तुषार बंद जर असलं तर मग त्यात उंदरं म्हणा, खडुले म्हणा, त्याच्यात कापूस नेलेला असते, काड्या नेलेल्या असतात आणि ते तुषारमध्ये अडकत आहे. त्याच्यामुळे आपण आता ही छडी जोडून ठेवली. जरी रात्रीत लाईट आता सहन होत नाही, कवर माणूस जागरण कवर करणार, दिवसभर काम असतात आणि रात्री असं जागायचं म्हणल्यावर एकतर माणसाला मग दुखणं आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आता नाही म्हणलं तरी झोप तर येणार नाही, पण जरी आली तरी तेवढा आराम होईल. आता इथंच <clears throat> झोपतो, थोडं तुषार वाढलं तर आपल्याला चिव पण येईल. पण मला एकच सांगायचं मित्रांनो, शेतकऱ्यांनी खरंच अडवणूक नाही करायला पाहिजे. बरेचसे शेतकरी बांधव म्हणले होते की अण्णाभाऊ तुमच्याकडं सोलार नाही का? सोलार आहे मित्रांनो. ज्या सोलारमध्ये ते सोलार आम्ही तिथं फिटिंग केलेली, तर त्या बोरला पाणी कमी पाणी कमी मारते. आज दिवसात फक्त एक दांड भिजला आहे, फक्त एक दांड भिजला आहे. आणि आभाळाचं वातावरण, ऊन पण नव्हतं, त्याच्यामुळे एवढं काय चाललेलं नाही. तीन वर्षापूर्वी सोलार आलेलं आहे आणि ते जुन्यातलं सोलार असल्यामुळं पाणी कमी मारतं थोडं ते, त्याच्यामुळे सोलारसुद्धा आहे. पण आपली जमीन अशी मित्रांनो, ह्या बाई तुम्हाला दाखवतो मी. आता इथं आता इथं तर काय पहिलं कोणतं काय खड्डे केलेलं नाही, काही नाही. ह्या बाई चाललेले पावले आहेत, हे पावलेत काय, हे चाललेले पावलाचे खड्डे आहेत. मग तुम्ही ह्याच्यावरून समजत असाल तुम्हाला की ही जमीन कशी, तुम्हाला सांगायची गरज नाही अण्णासाहेबाची जमीन कशी. त्याला एवढ्या पद्धतीने सुपीक बनवले, त्या सुपीकतेला जोड नाही. आता तुम्हाला हात टाकून दाखवतो.
ए, माझी काळी आई कशी झालेली, रासायनिक खतं वापरून हे करून की तयार केलेली नाही. हा बाई माझा हात आहे, हे बाई हात, हे हात बघा तुम्ही कसा जातो, ही हात इतकी ही सुपीक झालेली, सुपीक माती झालेली, अशी एवढी अशी भुरभुरीत झालेली. थोडासा वलावा आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, थोडासा वलावा आहे. ह्या वलाव्याने ह्याच्यातलं बियाणं काय होईन, तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलं होतं, भांडारून जाईन तर पाखर पण खातेन. दुबार पेरणीची वेळ पावसाळ्यात येत असते, जर पाऊस नाही आला तर. तशी वेळ रब्बीला यायची म्हणलं आपल्या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे, त्यात त्यात माझं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण मी बदनामीला खूप भेटतो मित्रांनो. कारण माहिती आहे का, माणसाला नाव कमवायला खूप दिवस लागतात, पण काही गोष्टी जर झाल्या तर जिव्हारी जर लागल्या तर दुसरं जर झालं काही तर माणूस ते सहन करू शकत नाही. त्याच्यामुळं जसं आहे तसं आपलं चालायचं आणि फक्त डोळ्याने पाहायचं. जे माणसं आपल्याला अडवणूक करून पाहतात, आपण आपल्या कृतीतून आपण काय आहेत तर ते सिद्ध करून दाखवायचं काम मी आतापर्यंत केलेलं आहे, कोणता विरोध न करता. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या कृतीतूनच करून दाखवायचं आणि आपण पाहायचं त्याच्यात जे माणूस आपल्याला अडवणूक करून पाहते ते आपण आपल्या डोळ्याने पाहायचे, त्याची प्रगती काय होती आणि एवढं करून ते खरंच समाधानी राहीन का हे पाहायचं आहे. मित्रांनो, नाव कमवणं किंवा मोठं होणं खरंच सोपं नाही. आणि ह्या वृत्तीला काय म्हणायचं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ह्या वृत्तीला काय म्हणायचं किंवा आणि दुसरं कोणी नाही मित्रांनो, ही जे काय अडवणूक पाहणारे बाहेरचे लोक, बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून किंवा कोणी कुठून आलेलं नाही, पर परग्रहामधून आलेलं नाही, जवळचाच माणूस जर असा करीत असला, घरचाच माणूस जर असा करीत असला तर त्याच्यासारखं दुर्दैव कुठंच नाही. चला मित्रांनो, करतो थोडा आराम. आता पायसुद्धा असे जमिनीवर <laughs> टेकायला थोडेसे हे होते, कारण दिवसभर कामाने आणि रात्र जागरण जर हे केलं तर माणसाला आजारपण यायला वेळ लागणार नाही. असो, शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी पाचीला पुंजलेल्या आहेत. <clears throat> करा आराम. धन्यवाद. राम राम.